नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी काकडीपासून छान अशी चटपटीत रेसिपी करायची आहे. तर यासाठी साहित्य काय घेतलं आहे चला बघूया. येथे मी एक काकडी घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा बघून कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, पुदिन्याची दहा ते बारा पानं घेतलेली आहे. येथे मी चिंच स्वच्छ धुवून दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. काकडीची साल न काढता मी काकडी अशी चिरून घेतलेली आहे, ती आपण चॉपरमध्ये घालूया. साल ही कधी कधी खाल्लेली चांगली असते. आता याच्यामध्ये मी कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि कांदा घातलेला आहे. यामध्ये तुम्ही सात ते आठ लसूण पाकळ्या घालू शकता. येथे मी चिंच वापरली, त्याच्याऐवजी तुम्ही येथे लिंबाचा रस जरी वापरला तरी याची चव ही खूप छान येईल. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, पुदिन्याची पाने घालूया आणि त्याबरोबर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. येथे मी जिरे भाजून कुटून घेतलेले आहेत, हे याच्यामध्ये घालते. आणि आता आपण चॉपरने हे बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालता आपण हे चॉपरने चॉप करून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी एकसारख्या पद्धतीने पदार्थ करून खाण्यापेक्षा कधीकधी वेगवेगळ्या पद्धतीने ते पदार्थ करून पाहायचे, म्हणजे जेवताना छान वाटतं. आता हे आपलं चॉप करून झालेलं आहे, याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालूया आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला तुम्ही काकडी आणि कोथिंबीरीची चटणी म्हणू शकता. चवीला एकदम मस्त होते. या पद्धतीने दरदरीत अशी बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरने जर केलं तर तुम्ही खूप बारीक करू नका, म्हणजे जेवताना छान लागेल. ही जेवताना तुम्ही पोळी भाकरीसोबत कशाबरोबरही खाल्ली तरी याची चव ही खूप छान लागेल. तुम्हाला जर ही माझी काकडी आणि कोथिंबीरीची चटणी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.